ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, दुसऱ्या अध्यायापासून आत्तापर्यंत भगवंताने प्रत्येक ठिकाणी सगुण साकार परमेश्वराच्या उपासनेची प्रशंसा केली. सातव्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंत खास सगुण साकार परमात्म्याच्या उपासनेचे महत्त्व सांगितले. त्याचबरोबर पाचव्या अध्यायात 17 ते 26 श्लोकापर्यंत, सहाव्या अध्यायात 24 ते 29 श्लोकापर्यंत, आठव्या अध्यायात 11 ते 13 श्लोकापर्यंत, याशिवाय इतर अनेक ठिकाणी निर्गुण निराकाराच्या उपासनेचे महत्त्व सांगितले. शेवटी 11व्या अध्यायाच्या अखेरच्या श्लोकात सगुण साकार भगवंताच्या अनन्य भक्तीचे फळ भगवत प्राप्ती सांगून मत्कर्मकृत पासून सुरू झालेल्या त्या शेवटच्या श्लोकात सगुण साकार स्वरूप भगवत भक्ताच्या महतीवर जोर देऊन समजाविले आहे. याविषयी अर्जुनाच्या मनात अशी जिज्ञासा उत्पन्न झाली की निर्गुण निराकार ब्रह्मची व सगुण साकार भगवंताची उपासना करणाऱ्या दोन्ही उपासकांमध्ये उत्तम कोण, हे जाणण्यासाठी अर्जुन विचारतात. अर्जुन उवाच, ऐसे सर्व भक्त तुझे सारे, जे उपासती कर्म भक्तीद्वारे, कोण तयातील तुझ होतो प्राप्त रे, सांग मजला. श्री भगवान उवाच, करून एकाग्र मज ठाई मन, नित्य जास माझे चिंतन, ज्या ध्यासयुक्ता माझी तहान, तया प्राप्ती माझी. जया निर्गुण निराकाराची आस, मनी इंद्रियातीताचा ध्यास, अनुभवता सर्वत्र आत्मतत्वास, तो चिरंतन होई. प्राप्त होऊन समत्वास, आवरून मन इंद्रियास, धावे इतरांच्या मदतीस, तो भक्त माझा. जो देह सुखालीन, तया प्राप्ती माझी कठीण, करती ते दुःखानुगमन, तीच त्यांची गती रे. ध्यास माझा जयामनी, मग सर्व कर्मठता त्यागुनी, रत होता निर्विकल्प निरीक्षणी, माझी प्राप्ती आपोआप. जयांच्या अंतरी वैश्विक चैतन्याचे प्रकटन, तो सुटतसे भवचक्रातून, ऐसे मजसी एकत्व अनुभवून, उद्धार होतसे जीवाचा. बुद्धी ज्याची मजठाई, अर्पिले जयाने मन मज पायी, जो ऐसा नाम रूपातीत होई, ती आत्मज्ञानी अर्जुना. मन प्राप्त न होता वैराग्याला, कैसा प्राप्त होसी मजला, अंगीकारून समत्व भावनेला, हो एक रूप मजसी. जर साध्य न झाली तुवा एकाग्रता, अंगीकार सत्कर्म परायणता, सत्कर्म ते आचरता प्राप्ती माझी. सत्कर्म जर वाटे कठीण तुझला, निदान त्याग त्या कर्मफल इच्छेला, त्यागता कर्मफल इच्छेला पावने माझे. अभ्यासाहून श्रेष्ठ परोक्ष ज्ञान, त्याहून श्रेष्ठ असे ध्यान, ध्यानाहून श्रेष्ठ कर्मफल त्यागन, जाण तू अर्जुना. अनुभवून सर्व जगाशी एकत्व, होतो जो दयार्द्रनी करुणावंत, तो ज्ञानी अहंभावरहित, तो भक्त अर्जुना. माझा ध्यास सतत जयाला, सांडून जो मन बुद्धीला, लागला जो आत्मशोधाला, तो मीच होई. कुणा न हानी जयापासून, सर्वत्र जो करुणावान, जाहला मुक्त जो राग द्वेषातून, तो तरतसे अर्जुना. जयांचे जहाले निर्विकल्प मन, तो सुटता असे दुःखातून, तुटता कर्माचे बंधन, मुक्ती घडे. हर्ष शोक जया स्पर्शेना, जयाने सांडिली मनोवासना, जया ठाई न उरली शुभाशुभ कल्पना, तया प्राप्ती माझी.
सर्वत्र समबुद्धी जयाची, फिकीर न मान पानाची, होता सांगता राग द्वेषाची, प्रकटे मुक्ती अर्जुना. जे स्तुती निंदा त्यागती, सदैव संतुष्टता जयांचे चित्ती, ऐशी जयाची स्थिरमती, ते ज्ञानी अर्जुना. मनी निरसने अहंकार, हाच अध्यात्माचा सार, जयाने निरसला अहंकार, तो पावतसे मजला. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.